दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मोगरा महोत्सवाच्या निमित्तानं सुवासिक विविध रंगी फुलांनी सजलेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि लाडक्या गणरायाचे रूप डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी पुणेकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. मोगऱ्याच्या 50 लाख फुलांसह लिली, झेंडू, जास्वंद, गुलाब, चाफा यासारख्या फुलांनी गाभाऱ्यासह सभामंडपामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली. फुलांनी सजलेल्या गाभाऱ्यातील गणरायाचं रूप अधिकच मनोहारी दिसत होतं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरामध्ये वासंती कुटी मोगरा महोत्सव आयोजित करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज चैत्र महिना जो या ठिकाणी चैत्र महिन्यात चतुर्थीचा दुसरा दिवस पंचमी, या दिवशी गणपती बाप्पाला आपण चंदनलेप म्हणजे गारवा राहावा, या प्रचंड उन्हाळा असल्यामुळे दरवर्षी हा उत्सव या दिवशी होतो आणि देवाला गार वाटावं त्यामुळे चंदनाचा लेप लावला जातो. तसेच मोगरा हा थंड असल्यामुळे मोगरा, चाफा असे अनेक विविध प्रकारचे फुलं या बाप्पाचे मंदिरामध्ये त्याची पूर्ण सजावट केली जाते. बाप्पाला मोगऱ्याचे हार घातले जातात, त्या जेणेकरून की देवाला थंडावा वाटावा या दिवशी. आणि आज रात्री त्यानिमित्तानं वासंती कुटी या निमित्ताने वासंती कुटीक वारकरी संप्रदायाचं भजन हे 3 तास चालणार आहे. तसेच भक्तांना थंडावा यावा म्हणून कैरीची डाळ आणि पन्ह हे सुद्धा रात्री वाटण्यात येणार आहे. जय गणेश.
ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने म्हणाले की 2 दिवसापासून पुष्प सजावटीची तयारी तब्बल 140 महिला आणि 80 पुरुष कारागीर करत होते. यंदाच्या पुष्प सजावटीमध्ये 3000 गुलाब बंडल, 1500 लिली बंडल, 1400 किलो झेंडू, 1500 किलो शेवंती आणि 1000 किलो गुलछडी, तसंच 20,000 चाफा, 100 किलो गुलाब पाकळी, तसंच कमळ, जाईजुई, जास्वंद यासह अनेक प्रकारची फुलं वापरण्यात आली होती. मंदिरामध्ये रंगीबेरंगी फुलांची सजावट प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये टिपत होता. गणरायाच्या चांदीच्या मूर्तीला उटीचं लेपन करण्यात आलं. तसंच मोगरा महोत्सवासह वासंती कुटीचं भजन अखिल भारतीय वारकरी मंडळातर्फे यावेळी करण्यात आलं. या बातमीचं संकलन केलं आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.